আপনার কি হাগা বা बाबा काही घेणं नाही उठ्स नाही बसत नाही धरले काय झाला बोला निय मावसे ह्या काही घेणं नाही माझ्या हाताला धरले का

आतापर्यंत मला पंधरा ते सोळा मुली झाल्या अजूनपर्यंत मला कुठल्या गैरपुरुषाने हात नाही लावला कुठल्या पुरुषाने भोट नाही लावला ना नवऱ्याने हात नाही लावला ना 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 ना। नवरेनं सुद्धा भोट नाही लावलं ओ माझ्या होतोय म्हणजे कुठल्या पुरुषांना तुला भोट लावलं नाही अज ये बात ना नवरेनं सुद्धा तुला भोट लावलं ये बात नाय वरीसनं भोट लावलं पण पंधरा सोळा मुली तुला झाल्या या पांदरा जोडे मुली बास आवरीनं तुला शिवलं पण नाही अज नाही मग मला सांग कुठल्या पुरुषांना भोट लावलं नाही काय नवरेनं हात लावला नाही मग म्हणून पंधरा सोळा मुली झाल्या कोणाच्या या गावच्या सर कोणताच्या ए चालू करू नकोसर कसा मारतो थांबते तुला थांबत थांब म्हणतोय ही मुलगी माझा ऐकत नाही मला सांग तुम्ही आला कुठून निघाला कुठं आले मागच्या निघाले पुढच्या गावाला त्या गावाला असेल तू आली कोणत्या निघालीस कोणत्या गावाला तुला काय करायचं आमच्या आई करायचं आम्ही पॉल जाऊ तो रस्ता मी रात्रीच बंद केलेला आहे आम्ही रेल्वेच्या पटलीला जाऊ तो रस्ता मी रात्रीच बंद केलेला आहे आम्ही बॉल काढत नाही बंद करून टाकले मी बंद केलेले आहे बंद केलं हो मी तुला डांबर टाकणार म्हटलो कोण मला सांगा माझी राजी कोण कीदारोवाला मुलगी काही तो ढे त्या मुलांची नावं काही काय लागला सांगायला अर्पणापासून माझ्या माटी खेळाव्यात काही त्या मुलांची नावं या कस सचिन तेंडुलकर सचिन तेंडुलकर दुसऱ्याचं नाव धोनी धोनी तो एकदा चालू झाले जग नायक विश्व कर्म करता तुमच्या समोर प्रतीक मुलीला सांग पटकन माझं दर्शन घ्याय का कृष्ण दिसला काय दिसला कृष्ण मी दिसला मासे तिकडे तिकडे बघू नकोस डोळे मीठ अंतर यामाने बघ आणि मीच देवाचा दिव्या श्रीकृष्ण आहे कोण मी

या। चाते, चाते, या। खाली मोठा शिर तू जो देव पहिला तो भुक्या मध्ये खेळायचा पाकडायचा धरली करायचा हसाच आहे देव पहिला देव आता गोलीगाव मध्ये आलेला मी माझी माहिती सांगतो शिर बिल्ली हजोडायला सांगा सुद्धा उठायला सांग पुढे सर्व मुलीने व्यवस्थित डोळे टाकले त्याचे डोळे बाहेर काढले बाबा मी माझे माझ्यावरचे डोळे टाकले असते पण माझा खासा तिसरा डोळा बघायचो माझी माहिती म्हणून